Hi friends, SwapSumTalks आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन येत आहोत एक नवीन प्रकारचा व्हिडिओ. त्यामध्ये आपल्याला सोशल अवेअरनेस बाबतीत काही माहिती आपण देणार आहोत, त्या जाणून घेऊया आपल्या मित्रासोबत, स्वप्नील सोबत. स्वप्नील, मला एक मेसेज आलाय, त्यामध्ये मोदींच्या योजनेअंतर्गत मला एक घर भेटते आणि ते ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी एक लिंक पण आलेली आहे. त्याच्या संदर्भात मला काय करावं हे समजेना, जरा मला त्याबद्दल माहिती सांगशील का?
हे बघ सुमित, अशा प्रकारे जेव्हा काही मेसेज येतात ना, सुरुवातीला तो मेसेज खरा आहे का खोटा आहे हे बघायचा अगोदर.
हां, ओके, होय,
म्हणजे तो मेसेज ओपन करायचा, त्याची लिंक ओपन करायची आणि त्या लिंकच्या शेवटी जो त्याचा डोमेन आहे तो चेक करायचा. तर डोमेन म्हणजे काय असतं, तर लिंक त्याची शेवटी संपते ना ते पाहायचं, ते इम्पॉर्टंट असतं. .nic.in किंवा .gov.in ह्या ज्या वेबसाईट आहेत ना, ह्या गव्हर्नमेंट वेबसाईट असतात.
ओके,
आणि जर अशा वेबसाईट असतील म्हणजे .gov.in किंवा nic.in तरच आपण तो फॉर्म भरू शकतो किंवा भरावा आपण, नाहीतर भरू नये, माझं पूर्णपणे मत आहे.
okay,
कारण जर आपण अशा प्रकारचा जर डेटा त्यांच्यापर्यंत पोहोचवला तर आपल्याला भविष्यामध्ये काय काय होऊ शकतं माहितच असेल तुला.
बरोबर आहे. अरे यार स्वप्नील, मला सारखा सारखा फोन येतोय बँकेतून की तुमचं कार्ड बंद पडायला लागलंय आणि तो मला कार्ड नंबर आणि OTP number मागतोय.
बोल
काय करावं त्याला, जरा मला त्याबद्दल सांगशील का?
ना. सुमित, पहिली गोष्ट म्हणजे बँक तुम्हाला कधी अशा प्रकारचा फोन करत नाही आणि कॉल करून आपल्याला विचारत नाही आपला OTP असेल, पासवर्ड असेल, CVV असेल.
ओके,
CVV सुद्धा तेवढाच इम्पॉर्टंट असतो जेवढा आपला OTP असतो. CVV म्हणजे काय असतो, आपला ॲक्च्युली कार्ड असतं ना, त्याच्या पाठीमागं प्रिंटेड असतो CVV, 3 अंकाचा आपला कोड असतो.
हां.
CVV मध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असेल तर आपण CVV आपल्या कायम लक्षात ठेवायचा. जर आपण कार्ड घेतलं असेल तर कार्ड घेतल्यानंतर तो कार्ड CVV scratch करून टाकायचा आणि तो CVV आपल्या लक्षात ठेवायचा, जेणेकरून आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करता वेळी फक्त आपल्याच लक्षात असेल की हा CVV.
अरे स्वप्नील, मला अशा प्रकारचे मेल यायला लागले, त्यामध्ये मला 2 करोडची लॉटरी लागलेली आहे, परत मला सिबिल स्कोअर जनरेट झालेला आहे आणि 500 रुपये मध्ये मला 1 करोडचा इन्शुरन्स कव्हर द्यायला लागले कंपनी. तर याच्याबद्दल तू काय म्हणशील रे?
बघ, लॉटरीचा जर विषय असेल तर कोण असे फुकटमध्ये तुला पैसे देणार तर नाही.
बरोबर
सिबिल स्कोअरचा जर विषय असेल तर तुला बँकेत जायला पाहिजे. अशा प्रकारे कोणता ते मेसेज पाठवत नसतात.
बरोबर.
आणि जर असा कुठला जर मेसेज जर आलाच तर आपण समजायचं की बाबा हे काहीतरी प्रमोशनल आहे त्यांचं, ते प्रमोशन करत असतात, त्यांची स्ट्रॅटर्जी असते की बाबा आपल्या थ्रू त्यांचं जे कंपनी आहे त्याचं ते प्रमोशन करतात. आणि जर तो असा कोणता जर फॉर्म वगैरे असेल तर तिथं आपला डेटा वगैरे ते घेतात आणि त्या डेटाचा पण गैरवापर करतात, जसं आपण पहिलं बोललो तसं. त्यामुळे आपण स्मार्ट व्हायचंय.
हम्म.
कोणताही फॉर्म भरताना ना त्याच्या अगोदरच्या टर्म्स, कंडिशन्स, पॉलिसीज सगळं वाचायचं अगोदर पूर्णपणे आणि त्याच्यानंतर तो फॉर्म फिलअप करायचा.
त्याच्या अगोदर सुद्धा 10 वेळा परत आणि एकदा विचार करायचा की बाबा इथं आपण फॉर्म मध्ये या माहिती द्यायची का नाही आपली.
अरे स्वप्नील, आपल्याला जे फुकटचं वायफाय भेटतंय त्याच्याबद्दल तुझं म्हणणं काय आहे रे?
आपल्याला वायफाय मिळालं, आपण कुठं आपण बाहेर गेलो असेल कुठं आणि आपल्याला वायफाय मिळालं तर आपण खूप खुश होतो आणि कनेक्ट होतो आणि डाउनलोडिंग वगैरे चालू करतो.
बरोबर. हा, बरोबर.
पण डाउनलोडिंग करण्यापर्यंत ठीक आहे काही कंटेंट, परंतु तिथे आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स, बँकेचे ट्रान्झॅक्शन्स, व्यवहार वगैरे असतील ते शक्यतो टाळावे, कारण ते सिक्युअर नाही आहे माझ्या मते तरी.
बर. अरे सायबर कॅफेमध्ये जे आपण इंटरनेट यूज करतो ना, त्याच्याबद्दल तुझं म्हणणं काय आहे?
सायबर कॅफेचा जमाना तसा बघायला तर आता झालेला आहे, तरी पण आपण बऱ्याच वेळा सायबर कॅफेमध्ये जातो, ऑनलाईन फॉर्म वगैरे फिलअप करतो.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेला आपण बऱ्याच वेळेला पासवर्ड, सेव्ह पासवर्ड जो असतो ऑप्शन असतो तो क्लिक करतो आणि आपला पासवर्ड तिथं सेव्ह राहतो.
हम्म.
तिथून सुद्धा आपला पासवर्ड बरेच जण कॉपी करू शकतात, त्याचा गैरवापर करू शकतात. काही काही जण त्याच्यापेक्षा पण हुशार असतात, तो पासवर्ड सेव्ह असा जर ऑप्शन आला तर नेवर करतात. पण की लॉगर नावासारखे जे सॉफ्टवेअर्स असतात ते बॅकग्राऊंडला रन होत असतात आणि ते आपण जे की स्ट्रोक करतो त्याच्यानुसार ते आपला पासवर्ड गेस करतात.
बरोबर. हा. हम्म.
इथपर्यंत गेस करतात, 100% सुद्धा ते गेस करू शकतात आणि आपला पासवर्ड काढू शकतात ते, आणि आपला उपयोग होऊ शकतो त्याचा गैरवापर बऱ्याच ठिकाणी असा गैरवापर होऊ शकतो.
ओके. आणि जर अशा प्रकारचे जे गैरवापर होतात किंवा अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, तर याच्यावरती काही सोल्युशन आहे का आपल्याकडे?
उपाय जर तू मला जर विचारत असेल तर two step verification on असणे एकदम गरजेचं आहे. गुगल, फेसबुक, इव्हन आपलं व्हॉट्सअप सुद्धा आपल्याला टू स्टेप व्हेरिफिकेशन ऑप्शन द्यायला लागले आता, तो आपण ऑन केलेला असला पाहिजे.
ओके.
टू स्टेप व्हेरिफिकेशन मध्ये असतं काय तर आपण जो आपला मोबाईल नंबर त्यांच्या सर्व्हरला सेव्ह केलेला आहे, आपण जेव्हा कुठे तर लॉग इन करत असू तेव्हा त्यांचा सर्व्हर आपल्याला एक पासवर्ड OTP पाठवतो.
हम्म. बरोबर. बरोबर.
तो OTP आपण जर एंटर केला, तो OTP आणि त्यांनी पाठवलेला आपला जो पासवर्ड आहे तो जर मॅच झाला तरच आपण लॉग इन करू शकतो.
ओके.
ही जी संकल्पना आहे ती टू स्टेप व्हेरिफिकेशन आहे, शक्यतो सगळ्यांनी ऑन करायला पाहिजे.
हा मित्रांनो, लक्षात ठेवा, टू स्टेप व्हेरिफिकेशन अत्यंत गरजेचं आहे. तर काय होतं, याच्यामुळे आपली जी सिक्युरिटी आहे, प्रायव्हसी आहे, तर ते जपण्यासाठी अत्यंत उपयोगी होतं. मित्रांनो, अशा प्रकारचे बरेचसे प्रश्न मला पडलेले आहेत आणि त्याची उत्तर आपण आमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया.
हा.
तोपर्यंत तुम्ही पाहत राहा SwapSumTalks, we rocks.